सकाळचे खरे तर सातच वाजले आहेत, परंतु सध्या दिवस खूप मोठा असल्यामुळे इतक्या लवकर तो उजाडलेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत खरे तर, त्यामुळे दिवस मोठा हे जाणवत नाही आपल्याला, परंतु पाऊस नसल्यामुळे आत्ता हा दिवस इतक्या लवकर उजाडलेला दिसतोय. सूर्यकिरण पोचलीसुद्धा आमच्या मंडणगडमध्ये. आज सकाळीच मी झोप या विषयावर खूप सुंदर पुस्तक वाचत होतो आणि मला एकाएकी ओशोंचं लिखाण आठवलं. ओशोंनी त्यांच्या अनेक पुस्तकांमध्ये संदर्भासाठी ते विविध विविध विषय मांडत असतात संदर्भ देताना. त्यात एकदा झोप विषयावर त्यांनी केलेली मल्लीनाथी खूपच विशेष आहे. अर्थात ती शास्त्रशुद्ध आहे की प्रत्येकाचं झोपेचं गणित वेगळं आहे. काही जण तर झोपेचं गणित हे रात्री बारा ते दोन असतं, काहींचं दोन ते चार असतं, काहींचं चार ते सहा असतं, काहींचं अकरा ते एक असतं. हे अति झोपेचा वेळ असतो, हा गाढ झोपेची वेळ असतो. जे अपघात होतात रात्रीचे, त्याचं काही संशोधन करण्यात आलं होतं विदेशामध्ये. त्यात असं स्पष्ट झालं होतं की ज्या वेळेला ड्रायव्हरनी अपघात केला होता, ॲक्सिडेंट केला होता, ती वेळ त्याची झोपेची सर्वात जास्त वेळ होती, महत्त्वाची वेळ झोपेची होती. प्रत्येकाचे एक दोन तास असतात की जे गाढ झोपेचे असतात. त्यावेळेला त्याचं तापमान दिवसातलं सगळ्यात कमी असतं त्या व्यक्तीच्या शरीराचं, आणि त्याचं जे जैविक घड्याळ आहे त्याच्या शरीरामध्ये, मेंदूच्या भा मेंदूमध्ये, ते जैविक घड्याळामध्ये ती वेळ त्याची निद्रेची वेळ असते. आणि हे ओशोंनी सांगून ठेवलं होतं पूर्वी त्यांच्या लिखाणामध्ये. त्यावेळेला जे काही शास्त्र प्रगत झालं होतं ह्या विषयातलं, त्याचा अभ्यास करून, आणि मुळात तेच स्वतः त्रिकालदृष्टी अभ्यासू असल्यामुळे सुद्धा. आज मी पुस्तक वाचत होतो, पुस्तकामध्ये स असाच संदर्भ आला झोपेसंदर्भातला, की आपण जे उशिरा उठणाऱ्यांची टिंगल करतो, तर बिलकुल टिंगल करण्याचं कारण नाही आहे, कारण उशिरा जे उठतात त्याला आळस हे एकमात्र कारण नाही आहे. मी एकमात्र शब्द उच्चारला आहे, खरं उच्चारण्याची त्याची गरज नाही आहे, परंतु उच्चारू आपण की आळस हा एकमात्र कारण नाही आहे उशिरा उठण्याला. त्याचं शरीरामध्ये जे जैविक घड्याळ आहे तेच त्याला रात्री लवकर झोपू देत नाही. तो उशिरा झोपतो, उशिरा उठतो. तो भरपूर ऊर्जा असते त्याला दुपारनंतर, संध्याकाळच्या वेळी त्याला भरपूर ऊर्जा असते. आपण स्वतःचेच प्रश्न करा, आपण दिवसामध्ये कुठल्या वेळेला जास्त ऊर्जावान असतो, कधी आपण जास्त उत्साही असतो. आपण जर सकाळी उठल्यावर लवकर उत्साही नसू तर आपली झोपेची वेळ सकाळीही आहे, पहाटेही आहे. आणि जर आपण सकाळी पाचला उठल्यानंतर खूप फ्रेश वाटत असू तर नक्कीच आपली पहाटे उठण्याची वेळ योग्य आहे. खरं आयुर्वेदामध्ये सांगितलं गेलेलं आहे की लवकर उठावे, लवकर निजावे. परंतु व्यवहारात आपण असं बघतो की काही जण लवकर उठूच शकत नाहीत आणि काही जण लवकर निजूच शकत नाहीत.
त्या सगळ्याचा ताळमेळ कोण करतो? त्या सगळ्याचा ताळमेळ आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये एक विशिष्ट घड्याळ आहे, ते करत असतं. पण त्याच्या ते ठरवत असतं सगळं हे. आणि ते ठरवण्यापेक्षाही ते इम्प्लिमेंट करून घेत असतं. आपलं सगळ्यात निचांकी तापमान जे वेळ असते ती वेळ आपली झोपण्याची वेळ असते. करेक्ट गाढ झोपण्याची वेळ असते. ती जर आपण गाढ झोपण्याची वेळ पकडली, तेवढ्याच वेळेत आपण झोपलो तरीसुद्धा पुरू शकतो. ह्या देशामध्ये किंवा जगामध्ये जे महापुरुष होऊन गेले ते खूप लिमिटेड वेळ झोपतात. ह्याचं कारण त्यांना त्यांची झोपण्याची करेक्ट वेळ जी आहे ती कळलेली असते. ती करेक्ट वेळ जर आपण शोधून काढली तर त्याच्या मागे आणि पुढे भरपूर आळसावत आडवे होण्याची गरज लागणार नाही. ती वेळ करेक्ट पकडली की आपण कायम बाकी वेळ फ्रेश राहू शकतो. नमस्कार, मी सचिन शेठ, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून.